हाय फ्रेंड्स, आज मी पहिल्यांदाच व्हिडिओ बनवला आहे. तर काल आम्ही गावाला गेलो होतो. गावाला गेल्याच्यानंतर गेल्या गेल्या थांब बसलेसुद्धा नाही, तर चहा करायला सांगितलं आत्यांनी. आमच्या तर घराचं काम चाललं आहे घराच, आणि आत्या मला चहा ठेवता चहा ठेवला. नंतर मग <clears throat> भाजीपाला नेसला का तर दुसऱ्या दिवशी पित्र होती आमची. आणि मग आत्या मला म्हणल्या व्हिडिओ कर या घराचा, कसं झालं आहे बघ, आणि मग तुझ्या मिस्टरांना पाठव. तर मी तेच करत होते. आणि तर इथल्या ह्या दोन आमच्या आज्या आहेत, त्यात आमच्या इथं सारखंच येत असतात का तर आमच्या. आणि ही आमची कोंबडी तर एवढी चावकी आहे ना, लई चावकी आहे. नंतर मग त्या आज्या बोलत होत्या की तुझ्या पायात खिळे वगैरे घुसतील का, तर घराचं काम चाललं होतं. आणि मग संध्याकाळी दहा वाजता आम्ही गेलो भजनाला. भजन भजन तर खूप छान होतं, मला पण आवडलं. मला पण आवडतात अशा गोष्टी करायला. आणि इकडे इकडे आमच्या आत्या आहेत, इकडे वहिनी आहेत, आणि त्या पलीकडं काक काकी आहेत. हे आमचे मामा आहेत आणि हे शेजारचे मामा आहेत. आणि मग दुसऱ्या दिवशी आमचा शिदा होता, तर मग ते मामा आले होते. काय त्यांना ते शिदा वगैरे द्यायला लागतो ना, आणि हे जसं व्हिडिओमध्ये दाखवलं ना तसं करायला लागतं. तर नंतर मग त्यांचं तेवढं म्हणून झालं. इथं आत्या मामाला बडबड करत होत्या, हे कशाला केलं, असं कायला केलं, तसं कायला केलं. तर मग नंतर मग आम्ही लय हसलो दोघी, सगळं हसत झाला. तुम्हाला थोडं थोडं पुढं गेलं की दिसेलच हशा किती झाला इथं. आणि नंतर मग हे झाल्याच्यानंतर पित्र जे पाहुणे असतात ना त्यांना आम्ही बोलावलं जेवायला. जेवल्याच्या नंतर जेवलो की मग ते दोघं जेवली. आणि त्याच्यानंतर मग आत्या मला आत्या मामा बोलले की तू जा वेल्ल्याला, म्हणजे जरा काम होतं तर मी वेल्ल्याला गेले होते. आणि हा आमचा छोटा पिल्या नुसता मध्ये लुडबुड लुडबुड करत होता. तर मग त्यांना दोन माणसांना जेवण घातल्याच्या नंतर मग मी वेल्ह्याला गेले, तिकडून आले. हे आमच्या आत्या आहेत. इ इथं थोडं थोडंसं नाही का असंच हाच्या हशा मजाक चाललं होतं. तर आत्या बोलत होत्या मला, असं कर तसं कर, तर म्हटलं करते, मला थोडासा व्हिडिओ काढू द्या. तर मग मग मी वेल्ह्याला जाऊन आले. हा कार्यक्रम जरासं झाल्यावरती वेल्ल्यावरून आले की मग काय नाही, आत इथं माणसं जेवाय बसली होती, थोडंसं पाच दहा मिनटं थांबले आणि बॅग सगळं आवरलं. तर आत्या म्हणा तुला काय न्यायचं असलं तर नेतं, म्हणलं नाही न्यायचं. हां, इथंच हशा हशा मजाक चालला होता. तर मग आणि आज.